स्टेप बाय स्टेप शिकत गेलो आणि आज इथे पोहोचलो. आणि 45 वर्ष स्ट्रगलपेक्षा एक काय म्हणतात ना, आपले शिकवण होत गेली, होत गेली, वाढत गेली. मग मोठ्या दिग्गजांबरोबर काम केलं, मग स्टेजवर काय काय एक्स्ट्रा लागतं, रेकॉर्डिंगमध्ये काय, असं करत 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 आणि मग मला लोक ओळखायला लागले थोडे बहुत. तर त्यामुळे आता काय झालं आहे, आता मी सेट झालो आहे. तर हे जर अचानक मला मिळालं असतं तर ते टिकलं नसतं. आज शो आले नाही आले तरी इथं कधी बॅलन्स जात नाही. आणि काय स्ट्रगल. आणि दुसरी गोष्ट, मला ह्याच्यात देवाने फार मदत केली की आपण जे नॉर्मली म्हणतो ना की मराठी लोकांना डावललं जातं वगैरे, माझ्या केसमध्ये त्यांना चान्सच नव्हता. <laughs> कारण अशी अशी काही गोष्टी देवाने भरभरून दिल्या की मला नाही म्हणणं त्यांना म्हणजे नुकसान त्यांचंच होतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे ना की मी मराठी हिंदी स्टेजवर ऑलरेडी होतो, त्यामुळे काय झालं की मला शांताराम नांदगावकर साहेबांनी पहिला ब्रेक दिला होता. आणि अरुण पौडवाल, गुपचूप गुपचूप चित्रपट येत होता, अनिल अरुण यांचं संगीत होतं आणि अरुणजींना एक बेसवाला व्हॉइस पाहिजे होता महेश कोठारेसाठी. तर शांताराम नांदगावकरनी माझं नाव सुचवलं, एक नवीन मुलगा गातो. त्यांनी ऐकल्यानंतर पहिला म्हणजे मराठी ब्रेक मला अनिल अरुण पौडवाल साहेबांनी दिला. आणि ते होतं गुपचूप गुपचूप चित्रपट, महेश कोठारे आणि एक हिरोईन होती आणि ते गाणं होतं पहिलंच गाणं डायरेक्ट लाईव्ह, ते सांग मी तुझला काय देऊ ऐशा मोक्याला, हवे ते दे हवे ते घे जवळ तू ये ना, सांग मी तुझला काय देऊ ऐशा मोक्याला. आणि हे झाल्यानंतर मला अशोक पत्की, अनिल अरुण, लक्ष्मीकांत बेर्डेसाठी खूप गाणी गायलो मी. महेश कोठारे जेव्हा प्रोड्युसर होते ना थरथराट वगैरे, तर तिथून माझा प्रवास सुरू झाला. आणि हे अमिताभ बच्चन ऐकल्यानंतर डायरेक्ट बच्चन साहेबांसाठीच प्लेबॅक दिल्यानंतर दुसऱ्याला म्हणजे म्हटलं ना, त्यामुळे मला इतका त्रास झाला नाही. म्हणतात ना की मी जितूजी, श्रीदेवी असं यांच्यावर कामं केलं. आणि समजा एका हिंदी म्युझिक डायरेक्टरकडे गेलो, बप्पीदांकडे, वॉचमॅनला सर Sudesh Bhosle आहे, बोला अरे बोला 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 उसको, बोले क्यों, कल जीतू जी बहुत तारीफ कर रहे थे. लक्ष्मीकांतजींकडे गेलं, अरे त्याला बोला बोला, असरानीजी काल खूप तारीफ कर. तो ऑलरेडी माझं नाव आणि ह्या स्टेजमुळे पोचलो होतं. त्यामुळे स्ट्रगल वगैरे नाही, पण हां स्ट्रगल ही आहे हे टिकवण्यासाठी ती आजही करतो, रियाज आजही करतो, 24 तास आपले गुरुजी म्हणजे जेवढे दिग्गज त्यांची गाणी सुनतो, ऐकतो आणि 24 तास नवीन नवीन व्हिडिओज बघत तो रियाज चालू आहे. आणि आता असं झालं ना की क्लासिकल किंवा गझल तर मी गाऊ शकत नाही आणि मी ज्ञान द्यायच्या फंदात पडत नाही, लोकांना फक्त एंटरटेन करतो. त्यामुळे मी मी आम्ही आणि मी लिस्ट कधी बनवत नाही. समजा हे गाणं ते गाणं, अचानक एखादी फरमाईश आली, माझी लिस्ट चेंज होते. आणि लोकांना माहिती आहे की आपल्या तोंडातून जे निघेल ते हा डिलिव्हर करणं. त्यामुळे लोकांचा खूप भरोसा आहे, प्रेम आहे, आशीर्वाद आहे. आणि मला वाटतं हे जे मी अचीव केलं ते देवाने खूप म्हणजे कृपा आहे त्याची.